चर्चेची सुरुवात एका अगदी नेहमीच्या पण महत्वाच्या दृश्याने करूया. वर्गात थोडा गोंधळ आहे, मुलं एकमेकांशी बोलत आहेत आणि शिक्षक वैतागून ओरडत आहेत, एकदम शांत बसा, नाहीतर सगळ्यांना शिक्षा होईल.
हो, हे चित्र तर अगदी डोळ्यासमोर उभं राहतं.
किंवा समजा गृहपाठ न केल्यामुळे एका विद्यार्थ्याला मान खाली घालून वर्गाबाहेर उभं केलंय. हे इतकं ओळखीचं आहे आपल्या सगळ्यांसाठी की नाही?
अगदी.
पण इथे एक प्रश्न निर्माण होतो. मुलांना शिस्त लावण्याचा हाच एक मार्ग आहे का? म्हणजे शिक्षा आणि भीती याच्या पलीकडे जाऊन मुलांमध्ये जबाबदारीची भावना रुजवण्याचा काही अधिक प्रभावी मार्ग असू शकतो?
आणि आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू हाच प्रश्न आहे. आपल्याकडे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांसाठी तयार केलेली एक विशेष मार्गदर्शिका आहे, जिचा विषय आहे सकारात्मक शिस्त.
अच्छा.
या मार्गदर्शिकेच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की ही सकारात्मक शिस्त म्हणजे नक्की काय? ती फक्त एक चांगली आदर्शवादी कल्पना आहे की कायद्याने बंधनकारक आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पद्धत मुलांच्या मेंदूवर आणि त्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेवर कसा परिणाम करते हे आपण काही ठोस उदाहरणांसह पाहणार आहोत.
चला तर मग या विषयाच्या अगदी मुळाशी जाऊया. ही मार्गदर्शिका सुरुवातीलाच एक मोठा मुद्दा मांडते की मुलांना शिक्षा न देणं ही केवळ एक सदिच्छा नाहीये.
नाही, ती एक कायदेशीर जबाबदारी आहे.
अगदी. शिक्षण हक्क कायदा म्हणजे RTE आणि बाल हक्क संरक्षण आयोगाच्या नियमानुसार मुलांना कोणत्याही प्रकारची शारीरिक किंवा मानसिक शिक्षा देण्यावर पूर्णपणे बंदी आहे.
बरोबर. आणि त्यात एक खूप महत्त्वाची संकल्पना मांडली आहे की शिक्षक हे शासन करते म्हणजे पनिशर नसून गार्डियन.
पालक आहेत. अगदी. आणि या कायदेशीर बंधनांमागे एक भक्कम मानसशास्त्रीय आणि खरं तर न्यूरोसायंटिफिक कारण आहे.
ते काय?
काय आहे ना, जेव्हा मुलाला शिक्षा केली जाते, मग ती शारीरिक असो किंवा शब्दांनी अपमान करणारी, तेव्हा त्याच्या मनात भीती आणि तणाव निर्माण होतो.
साहजिक आहे. यामुळे मेंदूतील अमिगडाला नावाचा भीतीचा केंद्रबिंदू सक्रिय होतो. हा मेंदूचा धोक्याची सूचना देणारा अलार्म आहे असं समजा.
अच्छा.
आणि जेव्हा हा अलार्म वाजायला लागतो तेव्हा त्याचा थेट परिणाम मेंदूच्या तार्किक विचार करणाऱ्या भागावर म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्सवर होतो आणि त्याची कार्यक्षमता कमी होते.
एक मिनिट, म्हणजे जी पद्धत आपण शिस्त लावण्यासाठी वापरतो, भीती दाखवणे, तीच पद्धत मुलांच्या शिकण्याच्या क्षमतेवर जैविक पातळीवर हल्ला करत आहे.
हो, अगदी अचूक शब्द वापरलेत.
म्हणजे एका हाताने आपण शिस्त लावतोय आणि त्याच वेळी दुसऱ्या हाताने त्यांच्या मेंदूची शिकण्याची क्षमताच बंद करतोय.
बरोबर. आपण त्याला शिकण्याची क्षमता बंद करणे म्हणू शकतो.
जेव्हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नीट काम करत नाही, तेव्हा मुलाची नवीन गोष्टी समजून घेण्याची, समस्या सोडवण्याची आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता एकदम मंदावते.
म्हणजे शिक्षा दिल्याने मुलं कदाचित शांत बसतील,
पण त्या क्षणी ते काहीही नवीन शिकण्याच्या स्थितीत नसतात. त्यांचं शरीर वर्गात असतं, पण मेंदू फाईट, फ्लाईट किंवा फ्रीज मोडमध्ये गेलेला असतो.
आणि याचे दीर्घकालीन परिणाम काय असू शकतात? कारण अनेकदा आपल्याला वाटतं की दोन धपाटे दिले तर काय बिघडतं?
याचे दीर्घकालीन परिणाम अधिक गंभीर आहेत. एक म्हणजे मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होतो. मी वाईट आहे, माझ्याकडून नेहमी चुकाच होतात, ही भावना मनात घर करते.
आत्मविश्वास कमी होतो.
पूर्णपणे खच्ची होतो. दुसरं, काही मुलांमध्ये प्रतिशोध वृत्ती वाढते. त्यांना ज्यांच्यामुळे शिक्षा झाली त्यांच्याबद्दल राग निर्माण होतो.
आणि तिसरं?
आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे मुलं शिक्षा टाळण्यासाठी खोटं बोलायला शिकतात.
खरं आहे.
प्रामाणिकपणे चूक कबूल केल्यास शिक्षा मिळते हे कळल्यावर ते सत्य लपवायला लागतात. थोडक्यात काय, आपण शिस्तीच्या नावाखाली मुलाला शिकण्यापासून आणि प्रामाणिकपणापासून दूर ढकलत असतो.
ठीक आहे, हे सैद्धांतिकदृष्ट्या पटतंय की भीतीमुळे मुलं शिकत नाहीत. पण एक शिक्षकाचा विचार करूया ज्याच्या वर्गात 40-50 मुलं आहेत आणि प्रचंड गोंधळ सुरू आहे. अशा वेळी प्रीफ्रंटल कॉर्टेक्सचा विचार करत बसायला वेळ नसतो. या मार्गदर्शिकेत अशा व्यवहारिक अडचणींवर काही ठोस उदाहरणं दिली आहेत का?
नक्कीच, आणि हीच या मार्गदर्शिकेची ताकद आहे. ती फक्त काय करू नये हे सांगत नाही, तर त्याऐवजी काय करावं हे उदाहरणांसहित स्पष्ट करते.
छान.
समजा पहिली दुसरीतल्या एका विद्यार्थ्याकडून चित्रकलेचा रंग दुसऱ्याच्या कपड्यांवर सांडतो. आता इथे दोन मार्ग आहेत. पहिला शिक्षेचा मार्ग, हो, यात शिक्षक थेट ओरडतील, तुला कळत नाही का, लक्ष कुठे असतो तुझं, चल आता वर्गाबाहेर उभा राहा.
जो आपण नेहमी पाहतो. आणि या प्रतिक्रियेमुळे त्या मुलाच्या मेंदूत तोच अलार्म वाजायला लागेल ज्याबद्दल आपण आत्ता बोललो.
हो, बरोबर.
तो घाबरून जाईल.
आता दुसरा मार्ग पाहूया, सकारात्मक शिस्तीचा. इथे शिक्षक म्हणतात, अरे देवा, रंग सांडला, पण काळजी करू नकोस, मला माहीत आहे हे तुझ्याकडून चुकून झालं.
म्हणजे आधी त्याला आश्वस्त केलं.
हो, आणि मग म्हणतात, चल आपण दोघे मिळून हे स्वच्छ करूया आणि पुढच्या वेळी रंग वापरताना बाटली कशी पकडायची ते मी तुला दाखवतो, म्हणजे पुन्हा असं होणार नाही.
पण इथे एक शंका येते. दुसऱ्या मार्गात जिथे शिक्षक मदत करतात तिथे मुलाला जबाबदारीची जाणीव कशी होते? त्याला असं नाही का वाटणार की मी चूक केली तरी शिक्षकच सांभाळून घेतात?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. या दोन्ही प्रतिक्रियांमधला फरक लक्षात घ्या. शिक्षेचा उद्देश मुलाला वाईट वाटायला लावणं आणि अपमानित करणे आहे, तर सकारात्मक शिस्तीचा उद्देश मुलाला जबाबदारी शिकवणं आणि चूक कशी दुरुस्त करायची हे शिकवणं आहे.
अच्छा.
दुसऱ्या उदाहरणात शिक्षक मुलाला चूक दुरुस्त करण्याच्या प्रक्रियेत सहभागी करून घेत आहे. आपण दोघे मिळून स्वच्छ करूया हे वाक्य महत्वाचं आहे.
म्हणजे कृती आणि व्यक्ती यांना वेगळं केलं जातंय.
अगदी. संदेश हा आहे, तुमचं वागणं चुकीचं होतं, पण तुम्ही वाईट नाही. चला मिळून ही समस्या सोडवूया.
यातून तो विद्यार्थी सहानुभूती आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग शिकतो.
अजून एक उदाहरण घेऊया जे आजच्या डिजिटल युगात खूप महत्वाचं आहे. समजा सातवी आठवीच्या विद्यार्थ्याने सोशल मीडियावर दुसऱ्या विद्यार्थ्याबद्दल काहीतरी अपशब्द वापरले.
हो, ही खूप कॉमन समस्या आहे.
शिक्षेचा मार्ग सरळ आहे. मोबाईल जप्त करणे, पालकांना बोलवणे, निलंबित करणे.
हो, आणि याने कदाचित तो विद्यार्थी पुन्हा तसं वागणार नाही, पण का वागू नये हे तो शिकणार नाही.
मग सकारात्मक शिस्तीचा मार्ग काय सांगतो?
तो संबंध सुधारण्यावर म्हणजे रेस्टोरेटिव्ह जस्टिस वर भर देतो. इथे शिक्षक दोघांनाही शांतपणे बोलावून प्रत्येकाची बाजू ऐकून घेतात. ज्याने अपशब्द वापरले त्याला आपले शब्द दुसऱ्याला कसे दुखावतात याची जाणीव करून दिली जाते.
आणि मग?
आणि मग त्याला चूक दुरुस्त करण्याची संधी दिली जाते, जसं की जाहीर माफी मागणं किंवा त्या विद्यार्थ्यासोबत मिळून एखादा सकारात्मक काम करणं.
म्हणजे केवळ शिक्षा देऊन विषय संपवला जात नाही.
नाही, तुटलेले संबंध जोडण्याची आणि सामाजिक जबाबदारीची भावना शिकवली जाते.
म्हणजे हे फक्त मानसिकता बदलण्यापुरतं नाहीये. यासाठी शिक्षकांकडे काही ठोस साधनं किंवा तंत्र असायला हवीत. मार्गदर्शिकेत अशा टूल बॉक्सची म्हणजे कौशल्य पेटीची कल्पना मांडली आहे, जी मला खूप आवडली.
हो.
यातलं पहिलं तंत्र आहे प्रोत्साहन विरुद्ध प्रशंसा, म्हणजे एन्करेजमेंट वर्सेस प्रेज. तू खूप हुशार आहेस असं म्हणणं ही प्रशंसा झाली. हे तर आपण कौतुक म्हणूनच म्हणतो. यात चुकीचं काय?
वरकरणी यात काही चुकीचं नाही, पण याचे सूक्ष्म परिणाम होतात. जेव्हा आपण म्हणतो तू खूप हुशार आहेस, तेव्हा आपण त्याच्या व्यक्तिमत्वावर एक शिक्का मारतो. यामुळे काय होतं, पुढच्या वेळी जेव्हा त्याला एखादी अवघड गोष्ट जमत नाही तेव्हा त्याला वाटतं की मी हुशार नाहीये. तो अपयशाला घाबरू लागतो. या उलट प्रोत्साहन त्याच्या प्रयत्नांना दाद देते. तू खूप मेहनत घेतलीस, तुझं चित्र पूर्ण करण्यासाठी तू खूप वेळ दिलास, हे मला खूप आवडलं, असं म्हणणं हे प्रोत्साहन आहे.
म्हणजे आपण निकालावर नाही तर प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करतोय.
अगदी बरोबर. यामुळे मुलांमध्ये प्रयत्न केल्यास आणि मेहनत घेतल्यास मी काहीही शिकू शकेन ही भावना वाढते. यालाच मानसशास्त्रात ग्रोथ माइंडसेट म्हणतात.
छान आहे. दुसरं तंत्र आहे वर्ग बैठका.
Class meetings.
म्हणजे वर्गाची पंचायत. पण 40-50 मुलांच्या वर्गात हे शक्य आहे का? यातच सगळा वेळ जाणार नाही का?
हा एक व्यवहार्य प्रश्न आहे. मार्गदर्शिका सुचवते की हे दररोज करायची गरज नाही. आठवड्यातून एकदा 15-20 मिनिटांसाठी.
फक्त 15-20 मिनिटं?
हो, सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र बसून वर्गातल्या समस्यांवर आणि नियमांवर चर्चा करणं. सुरुवातीला वेळ लागेल, पण एकदा सवय झाली की याचे फायदे खूप आहेत.
ते कसे?
जेव्हा मुलं स्वतः नियम बनवण्याच्या प्रक्रियेत सहभागी होतात तेव्हा ते नियम पाळण्याची जबाबदारीही स्वीकारतात. हा मॅडमने बनवलेला नियम आहे याऐवजी हा आपला नियम आहे अशी भावना निर्माण होते.
आणि त्यामुळे नियम मोडण्याचं प्रमाण कमी होते.
बरोबर, आणि शिक्षकाचा वेळ वाचतो.
याच अजून एक छान कल्पना आहे, शांतता कोपरा, म्हणजे काम डाऊन स्पॉट.
वर्गात एक अशी जागा तयार करणे जिथे रागावलेला किंवा दुःखी विद्यार्थी स्वतः जाऊन शांत होऊ शकेल. पण मला इथे शंका आहे, मुलं याचा गैरफायदा घेणार नाहीत का? म्हणजे गणित आवडत नाही म्हणून प्रत्येक वेळी जाऊन शांतता कोपऱ्यात बसले तर काय करायचं?
ही शंका अगदी योग्य आहे आणि म्हणूनच ही जागा कशी सादर केली जाते ते खूप महत्वाचं आहे.
म्हणजे?
हे स्पष्ट करणं गरजेचं आहे की ही शिक्षेची जागा नाहीये, ही टाइम आउटची जागा नाही, तर स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठीची जागा आहे. तिथे ग्लिटर जार किंवा श्वासाचे व्यायाम असं काहीतरी असू शकतं.
आणि याचे नियम?
याचे नियमही वर्गात एकत्र बसून ठरवता येतात, जसे की या जागेचा वापर 5 मिनिटांसाठी करता येईल. शिक्षकाने हे ओळखायला हवं की विद्यार्थी खरंच भावनिकदृष्ट्या अस्वस्थ आहे की काम टाळतोय.
म्हणजे ही पळवाट नाही, तर मुलांना इमोशनल रेग्युलेशन शिकवण्याचं एक साधन आहे.
अगदी.
यातलं एक तंत्र तर शिक्षकांसाठीच आहे, मी तयार नाही सिग्नल. म्हणजे जेव्हा शिक्षकांना खूप राग येतो तेव्हा प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडा वेळ घेणे.
हो.
पण यामुळे वर्गात शिक्षकाचा अधिकार कमी होतो असं वाटण्याची शक्यता नाही का?
याउलट यामुळे शिक्षकांबद्दलचा आदर वाढतो. जेव्हा शिक्षक म्हणतात, मला आता खूप राग आला आहे आणि माझा आवाज मोठा होऊ शकतो, त्यामुळे मी शांत झाल्यावर 5 मिनिटांनी तुझ्याशी बोलतो, तेव्हा ते मुलांसमोर एक उत्तम उदाहरण ठेवतात.
की राग येणं स्वाभाविक आहे.
हो, पण रागाच्या भरात प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत होऊन विचार करणं शक्य आहे. हा अधिकाराचा प्रश्न नाही, तर स्वतःच्या भावनांची जबाबदारी घेण्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
या सर्व साधनांमागे जेन नेल्सन यांचा विचार आहे, ज्या म्हणतात की सकारात्मक शिस्तीसाठी दयाळूपणा आणि दृढता एकत्र हवी. Kindness and firmness.
म्हणजे मी तुझ्या भावना समजू शकते, पण
पण नियमानुसार काम पूर्ण करावंच लागेल.
अगदी बरोबर. आपण सुरुवातीला भीतीमुळे मेंदू कसा बंद होतो हे पाहिलं. आता या उलट सकारात्मक शिस्तीमुळे मेंदू कसा सुरू होतो यावर बोलूया.
नक्कीच. आणि हा या मार्गदर्शिकेचा सर्वात महत्त्वाचा आणि आशावादी भाग आहे.
याचा मेंदूवर काही चांगला विधायक परिणाम होतो का?
हो, जेव्हा मुलांना वर्गात प्रेम, सहानुभूती आणि सुरक्षितता मिळते, तेव्हा त्यांच्या मेंदूत ऑक्सिटॉसिन नावाचं संप्रेरक तयार होतं.
ऑक्सिटॉसिन?
हो, याला प्रेमाचं किंवा विश्वासाचं संप्रेरक म्हणतात. यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधलं नातं घट्ट होतं आणि शिकण्याची प्रक्रिया सुलभ होते.
म्हणजे हे फक्त मानसशास्त्र नाही, तर चक्क जीवशास्त्र आहे.
अगदी. तणावमुक्त आणि सुरक्षित वातावरणात मेंदूचा तोच तार्किक विचार करणारा भाग, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, अधिक चांगल्या प्रकारे विकसित होतो. त्याची वाढ होते.
अरे वा.
त्यामुळे तो निर्णय घेणे, समस्या सोडवणे, भावनांवर नियंत्रण ठेवणे यांसारखी महत्त्वाची कौशल्य अधिक प्रभावीपणे शिकतो.
म्हणूनच मार्गदर्शिकेत एक धाडसी वाक्य आहे, सकारात्मक शिस्त मुलांना अधिक हुशार बनवते.
याचं वर्गातले एखादं उदाहरण देता येईल का, जे या वैज्ञानिक तत्वावर आधारित असेल?
हो. समजा दुपारच्या जेवणानंतर वर्गात मुलं अस्वस्थ झाली आहेत, त्यांचं लक्ष लागत नाहीये.
असं तर नेहमीच होतं.
अशा वेळी ओरडण्याऐवजी शिक्षक त्यांना 5 मिनिटांचा ब्रेन ब्रेक देऊ शकतात. यात मुलं थोडी शारीरिक हालचाल करतात, जसं की जागेवर उड्या मारणे हो, या हालचालींमुळे मेंदूतील रक्तप्रवाह सुधारतो, ऑक्सिजनची पातळी वाढते आणि यामुळे मुलांची एकाग्रता आश्चर्यकारकपणे परत येते.
किंवा स्ट्रेचिंग. हे छोटंसं तंत्र मुलाला केवळ अभ्यासासाठी तयार करत नाही,
नाहीतर स्वतःच्या ऊर्जेचं आणि मनस्थितीचं नियमन कसं करायचं हे महत्वाचं जीवन कौशल्य शिकवतं.
तर या संपूर्ण चर्चेतून आणि मार्गदर्शिकेतून एक गोष्ट स्पष्ट होते. शिस्तीचा उद्देश मुलांना घाबरवणे किंवा शिक्षा करणे नाही, तर त्यांना शिकवणे आणि जबाबदार बनवणे आहे.
हो, ही एक मानसिकतेतील बदलाची प्रक्रिया आहे.
याला धडा शिकवला पाहिजे या विचाराकडून
या विद्यार्थ्याला कोणतं कौशल्य शिकण्याची गरज आहे या विचाराकडे जाण्याचा हा प्रवास आहे.
उदाहरणार्थ, जर एखादा विद्यार्थी खोटं बोलत असेल तर?
तर तो खोटारडा आहे असं लेबल लावण्याऐवजी त्याला सत्य बोलण्यासाठी सुरक्षित वाटण्याची गरज आहे का, किंवा चूक कबूल करण्याची हिंमत कशी वाढवता येईल हे कौशल्य त्याला शिकवण्याची गरज आहे का, हा विचार करणं म्हणजे सकारात्मक शिस्त.
आणि मला वाटतं ही मानसिकता फक्त शिक्षकांसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठीच महत्वाची आहे.
अगदी.
कारण आपण नकळतपणे आपल्या घरात, कामाच्या ठिकाणी याच जुन्या शिक्षेच्या मानसिकतेचा वापर करत असतो.
बरोबर. आणि हा दृष्टिकोन फक्त शाळा किंवा वर्गापुरता मर्यादित नाही. पालक म्हणून, मित्र म्हणून किंवा अगदी व्यवस्थापक म्हणूनही आपण हा विचार अंमलात आणू शकतो. या मार्गदर्शिकेतील एक अंतिम विचार खूप महत्वाचा आहे, जो आजच्या चर्चेचा सार आहे.
कोणता?
जर आपण चुकांकडे शिक्षा देण्याची संधी म्हणून न पाहता शिकण्याची संधी म्हणून पाहिलं, तर मुलांसोबतच इतरांसोबत आणि अगदी स्वतःसोबत वागण्याच्या पद्धतीत किती मोठा बदल होऊ शकेल.
खरंच, हा विचार आजच्या चर्चेनंतर नक्कीच करण्यासारखा आहे.